तन्वीचा म्हणजे तन्वी म्हणजे प्रिया म्हणजे हे दोन्ही आहेत, तुम्हाला माहितीच आहे. त्याचा नवीन चेहरा आता उघडा पडणारच आहे, कारण मी आणि सायली जेव्हा आम्ही बाहेर गेलो होतो तेव्हा आम्ही त्या दोघांनाही म्हणजे दोन्ही विलन आपले महिपत आणि प्रियाला एकत्र पाहिलं आणि आता काय घरी तमाशा करतोय आम्ही, कसं काय तिचा खरा चेहरा घरच्यांसमोर घेऊन येतोय आणि घरचे कसे रिॲक्ट करतायत ते तुम्हाला या सीनमध्ये दिसेल.
मी आज दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये गेले होते चौकशीसाठी माझ्या बाबांबरोबर. तिथून निघताना मला महिपत आत जाताना दिसला. त्याला पाहिलं ना तर माझा राग उफाळून आला, म्हणून मी तिथे परत गेले. आणि बाबा बाबा दामिनीच्या ऑफिसच्या इथे भेटणं मला जास्त सेफ वाटलं, कारण जर त्याने मला काही केलं असतं तर मला दामिनीची मदत घेता आली असती.
सो खूप धमाल, खूप मजा येणार आहे. बघा तुम्ही काय होतंय. माझी ममा तन्वीला उर्फ प्रियाला घरातून बाहेर काढणार आहे की आम्हाला घरातून बाहेर काढणार आहे. खूप काय धमाल मस्ती आणि खूप ट्विस्ट अँड टर्न्स पुढे पुढे सुद्धा आहेत, पण हा सीन तर आहा मस्त आहे.
अर्जुन, आता तन्वीवरती नवीन आरोप करणं बंद कर आणि हे तुझ्या बायकोला पण सांग. हं? अश्विन, तन्वी, आता मला ते अजिबात थांबायचं नाही. आपण आतमध्ये जाऊन बोलूया. चला.
कारण पूर्ण फॅमिली जेव्हा एकत्र असते तेव्हा प्रत्येक माणूस, या सेटची एक खासियत अशी आहे ना की प्रत्येक माणूस तितकाच एनर्जेटिक आहे, तितकाच जॉली आहे आणि सगळ्यांनाच हसायला खूप आवडतं, स्पेशली मला. सो कुठलाही सीन असू द्या, रोमॅन्टिक असू द्या, रडण्याचं असू द्या, ट्रॅजेडी असू द्या, ड्रामा असू द्या, सुभेदार म्हणजे मी अमित, मी नेहमी हसत राहतो आणि सगळ्यांना हसवत राहतो. तसंच जे मधले मधले सीनच्या मध्ये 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 जे असतात, आपण म्हणतो बिटवीन the scenes, त्यामध्ये मी खूप हसतो आणि खूप धमाल करत असतो. सो बघायला अजिबात विसरू नका तुमची आवडती मालिका tharla tar mag सोमवार ते रविवार रात्री 8:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.